नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक माझे कुटुंब. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण माझे कुटुंब याविषयी माहिती बघूया. या ठिकाणी एक चित्र बघा, चित्र दिसत आहे. चित्र बघा, ऐका आणि चित्राविषयी गप्पा मारा बरं. या ठिकाणी एक आई, मुलगी, आई संगणकावर काम करत आहे आणि मुलगी तिला काहीतरी विचारत आहे. काय विचारत असेल बरं, सांगा पाहू. अगं आई, आता माझा अभ्यास पूर्ण झाला आहे, मी बाबांकडे बागेत जाते. बघा दुसरं चित्र, या चित्रात काय काय दिसते तुम्हाला? चित्र बघा, ऐका आणि चित्राविषयी गप्पा मारा बरं. या ठिकाणी मुलीचे बाबा हे बगीच्यामध्ये झाडांना पाणी घालत आहेत. काय बरं विचारत असेल बाबांना? बाबा बाबा, आपली बाग किती सुंदर आहे, किती सुंदर फुले फुलली आहेत, मी तुम्हाला पाणी घालायला मदत करू का? तिसरा चित्र बघूया. या ठिकाणी काही मुले गिल्ली दंडा हा खेळ खेळत आहे. एक मुलगा गिल्ली मारत आहे आणि बाकीची मुलं ही गिल्ली पकडण्यासाठी दूरवर उभे आहेत. सोबत एक मुलगी दिसत आहे. काय विचारत असेल मला मुलगी, सांगा बरं, सांगा बरं काय करत असेल, काय विचारत असेल? दादा, मलाही तुमच्या बरोबर खेळायचं आहे. चौथा चित्र बघा, तुमच्या समोर आहे. या ठिकाणी आजी आजोबा हे बेंचवर बसलेले आहेत. बगीच्यामध्ये आजी आजोबा बसले आहेत आणि तीच मुलगी आपल्या आजी आजोबाकडे जात आहे आणि त्यांच्याशी बोलत आहे. चित्र बघा, ऐका आणि चित्राविषयी गप्पा मारा बरं. काय विचारत असेल मुलगी, काय बोलत असेल आपल्या आजी आजोबांच्या सोबत? आजी आजोबा, तुम्ही इथे बसले आहात होय, चला आता आपण घरी जाऊया. म्हणजे मुलगी आपल्या आजी आजोबांना घरी नेण्यासाठी आली आहे आणि घरी नेत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माझे कुटुंब याविषयी माहिती समजून घेतली. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.